नमस्कार, स्वागत आहे तुमचं Tanvi Creationमध्ये. आजपासून आपण फ्रीमध्ये घरी बसल्या बेसिक aari work क्लासची सिरीज ही तयार करत आहोत. यामध्ये तुम्हाला घर बसल्या फ्रीमध्ये aari work शिकता येणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या देखील aari work शिकू शकता. सु बे यासाठी काही बेसिक गोष्टींची आवश्यकताही तुम्हाला लागणार आहे. सुरुवातीला आपण aari workचे stand kase jodayache ते या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग पाहूया की aari workचे stand हे कशा पद्धतीनं जोडायचं आणि रिंगला कापड कसं लावायचं. हे अठरा इंचाचे स्टँड आहे. अशा पद्धतीनं त्याचे वरचे नट पॅक करायचे, जास्त पॅक करायचे नाही, थोडे लूजच ठेवायचे. हा त्याचा दुसरा पाय घ्यायचा, याच्यावरती नट लावून घ्यायचा आणि तो पॅक करायचा. पूर्ण पॅक करायचा नाही, नुसतं त्याला जोडून घ्यायचे. आपण अगोदर फक्त जोडून घ्यायचे, पूर्ण पॅक नाही करायचं. अशाच पद्धतीनं आपण चारही पाय जोडून घेतले. जोडून झाल्यानंतर काय करायचं की वरती जो आपण नट लावलेला आहे तो पॅक धरायचा आणि खालचा जो पाय आहे ना तो फिरवायचा. प्रत्येक वेळी तसंच करायचे. नट हाताने धरायचा वरचा आणि खालचा पाय फिरवायचा. अशा पद्धतीनं हे चारही पाय पॅक करायचे. हे झाले आपले स्टँड तयार. आता आपण का रिंगला कापड कसं लावणार आहे ते बघणार आहोत. हे आपण कापड टाकलेलं आहे खाली, त्याच्यावरती अशा पद्धतीनं जर तुम्ही रिंगा आपल्याला बसवून घ्यायच्या. याच्यामध्ये चार रिंग होतात, त्यामुळं बसवतानाच व्यवस्थित बसवायचे आहे. त्यासाठी खाली रिंगची एक साईड ठेवायची, त्याच्यानंतर वरती जो स्क्रू दिलेला आहे तो भाग वरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीनं पॅक करायचे. कापड जास्त ओढायचं नाहीये, असं अशा पद्धतीनं थोडं थोडं साईडनी ओढायचे आणि हे कापड पॅक करून घ्यायचे. जर कापड पॅक बसलं तरच आपलं काम करताना ते सोपं आपल्याला होणार आहे. त्यामुळं ही काळजी घ्यायची आहे की रिंगला कापड बसवताना व्यवस्थितच बसलं पाहिजे. त्यामुळं ही आपण काळजी घेऊनच काम करणार आहे. अशा पद्धतीनं स्टँडवर ही रिंग ठेवायची. आता हे आपल्याला aari work करण्यासाठीचं स्टँड आणि रिंग ही आपली तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.